नमस्ते. तर आज आपण बनवणार आहोत मटार आणि बटाट्याची उसळ. ही उसळ खरंच खूप छान टेस्टला लागते, कारण कसं काय माहिती आहे का, रोज रोज डाळ भात भाजी खाऊन कंटाळा येतो, तर कधी कधी अशी उसळ जर केली तर ती आपल्या नवरोबांनासुद्धा आवडेल. तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे ही रेसिपी ट्राय करा. तर यासाठी साहित्य म्हणून मी 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आलं तुकडा घेतला आहे आणि 1 पाकळी जी असते लसणाची ती घेतली आहे. खोबरं आणि कोथिंबीर ह्याचं आपण वाटप करून घेऊया. तर मी एका कुकरमध्ये तेल तापवायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये मी टाकलं आहे कढीपत्ता. कढीपत्ता छान तडतडू लागल्यावरती आपण त्याच्यामध्ये टाकूया 4 ते 5 काळी मिरी, 2 ते 3 लवंग आणि 1 इंच दालचिनीचा तुकडा आपण ह्याच्यामध्ये टाकूया. हे जे आपण टाकले ते सगळं छान आपण असं मिक्स करून घेऊया, म्हणजे तो सुगंध आहे आपल्या खडा मसाल्याचा तो छान त्या तेलामध्ये मिक्स होऊ द्या. आता आपण यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा टाकूया आणि याला छान असा ब्राऊन रंग येईपर्यंत त्याला आपण परतवून घेऊया. माझं एकच म्हणणं आहे, जोपर्यंत कांदा ब्राऊन होत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये कुठल्याही गोष्टी ॲड करू नका, मीठ सोडून. कारण मीठ जर आपण टाकलं कांद्यामध्ये तर चांगला कांदा आपला हा मऊ होतो आणि लगेच तो परतलासुद्धा जातो. गॅसचा फ्लेम आहे तो शक्यतो मीडियम फ्लेमवरतीच ठेवा. मग कांदा कसा आपला परतला जाईल चांगला, म्हणजे करपणार नाही तो. तुम्ही बघू शकता कांदा बऱ्यापैकी ब्राऊन झालेला आहे. तर आता त्याच्यामध्ये आपण एक मोठा टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून, तो सुद्धा याच्यामध्ये आपण ॲड करूया. छान असं टोमॅटोला सुद्धा आपण कांद्यासोबत मिक्स करून घेऊया, म्हणजे टोमॅटोचं जे पाणी आहे ते थोडं सुकून जाऊ दे, म्हणजे कसं त्याचा तो मेन जो कलर येईल, त्याचा मेन जो टेस्ट येईल, हे पाणी सुकल्यावरतीच येतं. आता आपण त्याच्यामध्ये सुके मसाले ॲड करूया. मी याच्यामध्ये 1 चमचा धणा पावडर टाकलेला आहे, अर्धा चमचा मी जिरा पावडर टाकलेला आहे, हळद तुमच्या आवडीनुसार मी सुद्धा अर्धा चमचाच घेतलेला आहे आणि माझ्या हे मुलासाठी सुद्धा बनवत आहे, सो मी कमीच तिखट घेणार आहे, सो मी अर्धा चमचाच लाल तिखट ॲड करणार आहे. आवडीनुसार मीठ टाकून मसाले मिक्स करून घेऊया आपण.
5 मिनिटापर्यंत आपण त्याला छान असं शिजू देऊया, जेणेकरून तेल सुटलं जाईल. तुम्ही बघू शकता छान तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण वाटण टाकूया, जे आपण स्टार्टिंगला जे वाटण करून ठेवलं होतं ते वाटण टाकूया. या वाटणालासुद्धा या मसाल्यामध्ये छान असं मिक्स करून घेऊया. म्हणजे आपले जे आहे सगळे अद्रक, लसूण, कोथिंबीर हे सगळं छान असं परतलं जाऊ दे तेलावरती, जेणेकरून त्याचा तो छान असा स्वाद येईल. ह्यालासुद्धा 5 ते 10 मिनटं आपण स्टर करत राहूया, परतवून घेऊया तेलावरती छान असं. 2 ते 3 मिनटं आपण झाकून ठेवूया. 2 ते 3 मिनटानंतर बघू शकता की तो आपला मसालासुद्धा छान परतला गेला आहे. आता याच्यामध्ये आपण ॲड करूया आपले वाटाणे आणि बटाटे. वाटाणे आणि बटाटे ॲड केल्यावरती आपण छान असं मिक्स करून घेऊया. आणि ह्या जे आपण जे मिश्रण रेडी केलं आहे त्यालासुद्धा आपण 5 ते 10 मिनटं झाकून ठेवूया, जेणेकरून तो कच्चा पण जरा जाईल. 5 ते 6 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता तेल सुटलेलं आहे. सो ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जितकं पाहिजे तेवढं पाणी टाका. माझ्या मिक्सरला जे थोडंसं वाटण उरलेलं होतं त्याच्यामध्ये मी पाणी ॲड करून ते ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही जास्त किंवा कमी पाणी टाकू शकता. मी 1 ग्लास घेतला आहे. पाणी ॲड केल्यानंतर छान असं मिक्स करून घेऊया आणि कुकरला 3 ते 4 शिट्या आपण लावून घेऊया. 3 ते 4 शिट्या लावल्यावरती तुम्ही बघू शकता छान असं तेल सुटलं आहे. मी कमी तेलातच जेवण बनवते कारण मला तेल जास्त आवडत नाही जेवणामध्ये. खूप छान अशी टेस्ट येते याला, खरंच तुम्ही नक्कीच ट्राय करा ही रेसिपी. Thank you.